नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण टी सी एस पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, दार्जिलिंग आणि सिक्कीम प्रदेशातील हिमालय पर्वतरांगांची दिशा कोणती आहे? पूर्व पश्चिम दिशा आहे. याचं उत्तर आहे पूर्व पश्चिम दिशा. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात महाराष्ट्र हे भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे, दुसरे राज्य. पुढचा प्रश्न आहे, A X I M Bank of India तिचे कार्य कोणत्या वर्षापासून सुरू केले होते? याचं उत्तर आहे एकोणावीसशे ब्याऐंशीपासून. एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ऑफ इंडियाची स्थापना मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी साली झाली. याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. पुढचा प्रश्न, राज्यसभेत जास्तीत जास्त किती नामनिर्देश सदस्य असतात? रा राज्यसभेत जास्तीत जास्त बारा नाम नामनिर्देश सदस्य असतात. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेशी खालीलपैकी कोणते स कोणाचा संबंध आहे? ज्यो ज्योतिराव फुले यांचा संबंध आहे. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा हे प लिहिला. इशारा एकोणावीसशे पंचे अठराशे पंच्याऐंशी साली, सार्वजनिक सत्यधर्म अठराशे एकोण एक्क्याण्णव साली, सार्वजनिक स सत्यधर्म हे पुस्तक मृत्यूनंतर त्यांचे प्रसिद्ध झाले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद मिळून महाराष्ट्राची कार्यकारी तयार करतात. दुसरं विधान आहे, विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही. तर याचं उत्तर आहे दोन्ही एक आणि दोन बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिले आहे? याचं उत्तर आहे ब्राह्मणाचे कसब हे पुस्तक लिहिले आहे. त्यांचे इतर पुस्तक तृतीय रत्न नाटक अठराशे पंचावन्न साली प प्रसिद्ध झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा हे त्यांनी लिहिले. गुलामगिरी हे पुस्तक त्यांनी लिहिले. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या शासनाकाळात राज्य व्यवहार कोश या नावाने ओळखल्या जाणारा डॅश डॅश शब्दांसाठी संस्कृत पर्याय दाखवणारा शब्दकोश तयार करण्यात आला आहे. याचं उत्तर आहे पर्शियन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते प्रजीव प्र प्रजीवसंघ प्रोटोझोआ चे उदाहरण आहे? याचं उत्तर आहे पॅरामेशियम. आता पॅरामेशियमची अवस्था काय आहे? प्रोटोप्लाझ्मिक रेटी लेवलची असते. प्रोटोप्लाझम म्हणजे सायटोप्लाझम प्लस प्लाझ्मा मेम्ब्रेन याला प्रो प्रोटोप्लाझम म्हणतात. त्याची सिमी समिती काय आहे? Asymmetrical in nature. Body cavity काय आहे? असिलोमेट. स्तर आहे डिप्लोब्लास्टिक. पुढचा प्रश्न, भारताच्या जो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? याचं उत्तर आहे नऊशे एकोणतीस.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे? याचं उत्तर आहे मुंबई शहर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सजीव सूक्ष्मजीव आहेत त्या ज्यांचे सेवन केल्यावर किंवा शरीरा शरीराला लावल्यास आरोग्य आरोग्यास लाभ मिळावा? याचं उत्तर आहे प्रोबायोटिक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारांची असते. दुसरा प्रश्न आहे दुसरं विधान आहे, तहसीलदार हे न्यायिक अधिकारी आहे, ते सामाजिक स्तरावरील संघर्ष सोडवण्यासाठी निर्णय घेतात. याच्यात दोन्ही एक आणि दोन बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.